नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्य आता रवीला म्हणू लागतो, रव्या तू हुशार असला ना तर माझं ऐक. हे बघ, प्रेमाच्या भानगडीत पडू नको. प्रेमात जर माणूस पडलं ना की संपलंच म्हणून समज. आता तू आपल्या फुसक्याचं बघतोय ना, बघ त्या बबड्याचं कसं मांजर झालंय. अरे आधी एका पोरीच्या प्रेमात पडला, त्या पोरीने बापाचे सगळे पैसे लंपास केले आणि आता ही पोरगी आपल्या डोक्यावरती इथे मिऱ्या वाटते. त्यामुळे मी तुला सांगतो ते ऐक, प्रेमाच्या भानगडीत पडू नको. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय बोलायलाय तुम्ही, असं खोटं का सांगताय त्यांना? प्रेम खरंच लय भारी असते असे आता मीरा म्हणत असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तू गप्प बैस, मी रव्याला बरोबर समजायलोय आणि तो माझा ऐकणार आहे. हे बघ रव्या, मी सांगायलोय तेच कर, तुझ्या वहिनीचं ऐकू नको. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, नाही नाही रवी भाऊजी यांचं अजिबात ऐकू नका, यांना काय माहिती प्रेमाविषयी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो माहिती मला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, किती वेळा प्रेमात पडला तुम्ही, सांगा ना किती वेळा प्रेमात पडला. तेव्हा लगेच रवीला मात्र आता कुणाचं ऐकावं आणि कुणाशी बोलावं काही सुचतच नाही. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, ए धूमकेतू, मी जरी प्रेमात पडलेलो नसलो ना तरी मला अनुभव आहे, मी समोरच्या लोकांचे हाल बघितले ना. आणि रव्या तुला सांगतो, मी अनुभवाचे बोल बोलतोय, मी माझ्या डोळ्यासमोर खूप लोकांना बघितलंय, प्रेमात पडला की त्याचा कार्यक्रम झालाच म्हणून समज. आणि तसंही माझ्या गाडीत खूप कस्टमर येतात ना असे जोडप्यांचे, प्रेमात पडून नंतर त्यांचं वाटोळ होतं, मग खूप भांड भांड भांडतात. त्यामुळे ना तुला सांगतो प्रेमात पडू नको. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय करायले तुम्ही, का असं खोटं सांगायला, मला ना तुमचं हे अजिबात पटत नाही आहे. तेव्हा सत्य आता उठून मीराजवळ येतो आणि म्हणू लागतो, काय चुकीचं बोललो धूमकेतू, मी अगदी बरोबर बोलतोय, प्रेमात पडलो ना माणूस खचाक असे म्हणून आता ॲक्टिंग करून सत्य जणू काही मेल्याचं नाटक करतो. तेव्हा लगेच आता इथे मीरा म्हणू लागते, उगं गप्प बसा, उगं काही बोलू नका, प्रेमात ना माणूस उलट जगणं शिकतो अहो. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, नाही नाही, प्रेमात माणूस म्हणजे संपतच, डायरेक्ट त्याचा कार्यक्रम खतम. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, गप्प बसाव. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, हे प्रेमात पडणं ना अजिबात मला आवडत नाही, चुकीचं आहे ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, मुळात म्हणजे ना प्रेमात पडणं म्हणायचंच नाही, त्याला काय म्हणायचं माहिती का, दोघं मस्त असं हातात हात घालून एकत्र येणं, साथीने एकत्र राहणं याला प्रेम म्हणतात. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, राहणं काय आणि प्रेमात पडणं काय एकच आलं ना, पण प्रेमाने माणूस नष्ट होतं एवढं मला माहिती आहे धूमकेतू. आता मात्र मीराला सत्याचा खूपच राग येतो. आता दोघांमध्ये इथे जबरदस्त वाद पेटलेले असतात, दोघेही एकमेकांशी भांडत असतात. त्याच वेळेस लगेच रवी उठून जवळ येतो आणि म्हणू लागतो, थांबा थांबा दादा तू शांत हो, वहिनी तू शांत हो. पण मात्र दोघेही ऐकायला तयार नसतात, दोघांचीही बडबड चालूच असते. हा याला टोमणा मारतोय, तो त्याला टोमणा मारतोय. आता मात्र रवीला काय करावं काही सुचत नाही. रवी शांत करण्याचा प्रयत्न करत असतो पण दोघेही खूप भांडत असतात. तेव्हा लगेच रवी आता दोघांनाही स्टॅच्यू करतो. आता दोघेही जागेवरती स्थिर थांबलेले असतात. आता मात्र रवीला खूपच हसू येतं. तेव्हा रवी म्हणू लागतो, वाह दादा वहिनी काय भांडताय ना तुम्ही मस्त, खरंच तुमचं या भांडण्याने प्रेम वाढतं बरं का. मीरा मात्र हसू लागते. तेव्हा सत्या मात्र रागाने रवीकडे बघू लागतो. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, बरं चला मी निघतो आता, तुम्हाला भांडायचं आहे ना, दोघेजण जेवर भांडायचं आहे ना तेवर भांडत बसा, मला जावं लागेल. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, रे. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, बरं दादा ठीक आहे, तुम्हाला मी स्टॅच्यू केलं आहे की नाही, मी सोडतो तुम्हाला, पण भांडताना भारी दिसताय आणि सत्यदादा काय मस्त लुक केलाय तू, एकदम भारी दिसायलाय असे म्हणून आता लगेच रवी तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता मीरा सत्याकडे बघू लागते, सत्याही मीराकडे रागाने बघू लागतो. आता दोघांमध्ये वाद झालेले असतात. तर इकडे आता संध्याकाळ झालेली असते, पण मात्र अजूनही सुधाकर भाऊ घरी आलेले नसतात. मीरा मात्र हॉलमध्ये गरके मारत बाबांची वाट बघत असते, का बाबा अजून आले नाही. आता ती सुधाकर भाऊंना फोन लावत असते, पण त्यांचा फोनही लागत नाही. तेवढ्यात आता इथे निरूपा आणि देविका दोघीही टेबलवरती जेवणासाठी बसलेले असतात. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई तुम्हाला सांगू, आपल्या पार्लरमध्ये हल्ली खूप गर्दी होते, खूपच क्लायंट येतात, खूप मस्त बिझनेस चालू आहे. तेव्हा निरूपा मात्र खूप खुश होते आणि म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे पैसा खूप येतोय, तर बरं झालं बिझनेस चांगला चालू आहे तुझा. त्याच वेळेस आता रूममधनं सत्या बाहेर येतो. सत्या आत्ताच घरी आलेला असतो. तेव्हा लगेच तो निरूपा आणि देविकाला म्हणू लागतो, अरे बापरे, आज दोघीच जणी जेवायला बसलात, तुमचा बबड्या कुठे गेला का, तुम्हीही त्याला सोडून दिलं, तुमच्या टीममधनं काढून टाकलं की काय. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे पनोती गप्प बैस, अवघं काहीही बोलू नको, आणि माझा बबड्या तुझ्यासारखा रिकाम टेकडा नाही आहे, त्याला कामं असतात. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, हो का, तुझ्या फुसक्याला एवढे काम असतं का, बरं बरं करू दे काम त्याला, पण बाप कुठे. त्याच वेळेस आता लगेच निरूपा आणि देविका गप्प बसून राहतात. तेव्हा लगेच आता इथे सत्या धूमकेतूला विचारू लागतो, धूमकेतू अगं बाप कुठे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो मी केव्हाची बाबांना फोन लावायले, ते अजून घरीच आले नाही, पण फोनही लागत नाही त्यांचं, कुठे राहिले काय माहिती. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा लगेच सत्य निरूपाला ओरडतो आणि म्हणू लागतो, निरूपा अगं बाप अजून घरी आला नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, गप्प बैस, उगाच मला नको शिकू. त्याच वेळेस आता देविका लगेच निरूपाला म्हणू लागते, आई तुम्हाला सांगते, आमच्या पार्लरमध्ये ना फक्त ना सभ्य माणसंच येतात बरं का, यासली घाणेरडी लोकं नाही आहेत असे म्हणून आता देविका लगेच इथे सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं ए निरूपा मी तुझ्याशी बोलायलोय, अगं बाप सकाळपासनं घराबाहेर आहे आणि तो अजून घरी आला नाही आणि तू इथे जेवण करते, तुला जेवायला लाज वाटत नाही का. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, गप्प बैस, मी काय करू, आणि तुझा बाप काय लहान बाळ नाही आहे, येतील जेव्हा यायचं तेव्हा. आता मात्र लगेच सत्य म्हणू लागतो, काय गे निरूपा असं बोलूच कसं शकते बाबाबद्दल तू, तुला जरी बापाची किंमत नसली ना तरी या सत्याला आपल्या बापाची किंमत आहे बरं का, गीळ तू असे म्हणून लगेच सत्या आता उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू मी बापाला शोधून येतो. तेव्हा मीरा म्हणू लागतो, ठीक आहे. त्याच वेळेस आता सत्या निघालेला असतानाच त्याचं लक्ष दरवाजाकडे जातं. तेवढ्यात आता दरवाजात सुधाकर भाऊ आलेले असतात.
सुधाकर भाऊ आता पूर्ण चिखलाने भरलेले असतात. आता ते रडत असतात. आता सर्वजण सुधाकर भाऊंकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्य धावत येतो आणि म्हणू लागतो, अरे बाप काय झालंय तुला, तुझी अशी अवस्था कोणी केली, काय झाले बाप? त्याच वेळेस आता निरूपा देविकाही धावत इकडे सुधाकर भाऊंकडे येतात. मीरा आता पटकन ग्लासभर पाणी आणि तो चिखल पुसण्यासाठी टॉवेल घेऊन येते. आता लगेच निरूपाही विचारू लागते, अहो काय झालंय, तुम्ही कुठे पडला का, एवढा कसं चिखल लागलाय तुम्हाला, काय झालं? सुधाकर भाऊ मात्र रडत असतात. सत्याला मात्र आपल्या बापाला असं रडताना बघून खूपच वाईट वाटतं. तेवढ्यात मीरा आता सत्याकडे ग्लासभर पाणी देते. सत्या आता स्वतःच्या हाताने आपल्या बाबांना पाणी पाजू लागतो. त्याच वेळेस आता टॉवेलने चेहऱ्यावरचा सगळा चिखल पुसून काढतो आणि सत्या आता बापाला विचारू लागतो, अरे बाप नेमकं झालंय तरी काय, तुझी अशी अवस्था झाली कशी आणि तू रडतोय का बरं, मला सांग बघू काय झालं. आता सत्या लगेच आपल्या बापाच्या तोंडावरनं हात फिरवतो आणि कुरवाळून त्यांना विचारू लागतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सांगा ना काय झालंय नेमकं तुम्हाला. तेव्हा सुधाकर भाऊ रडतच म्हणू लागतात, सत्यजित मी लढायच्या आधीच हरलो रे, माझी हार झाली, मी नाही लढू शकत आता. आता मात्र लगेच सत्य म्हणू लागतो, पण नेमकं झालंय तरी काय बाप, तू असं का हरल्यासारखं वाटतोय स्वतःसाठी, काय झालंय नेमकं? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ झालेला सगळा प्रकार सांगू लागतात. कसं रियाच्या बाबांनी त्यांच्या अंगावरती पाणी उडवलं आणि या कलियुगात तुमचा विजय कधीच होऊ शकत नाही, कारण या कलियुगात पैशाला जास्त महत्त्व आहे आणि त्याच्याकडे खूप पैसा आहे, तो पैशाने काही करू शकतो, ही केस दाबू शकतो, हे माझ्या आधी लक्षातच आलं नाही, पण आता मी हरलोय सत्यजित असे म्हणून सुधाकर भाऊ रडू लागतात. तेव्हा लगेच आता सत्य भडकतो आणि म्हणू लागतो, तो असं कसं बोलू शकतो बाप, तुला सोडणार नाही मी त्याला, आत्ताच्या आत्ता ना त्याला गाठवतोच मी. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए पनोती गप्प बैस, खरं तर ना हे सगळं तुझ्यामुळे झालंय, त्या दिवशी पार्टीत गेलो होतो तेव्हा काय गरज होती त्या साहेबाला मारायची, त्याला हाणायची, काय गरज होती सांग ना, पनोती कुठचा. आता मात्र देविका लगेच निरूपाला म्हणू लागते, काय अरे बापरे, म्हणजे साहेबांना मारलं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो याच्यामुळेच ती पेन्शन थांबली आणि हे सगळे कुटाणे वाढलेत फक्त या पनोतीमुळे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए निरूपा गप्प बैस, उगाच तोंडाला येईल ते बोलू नको. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, खरं तर मी विसरलो होतो, हे कलयुग आहे, इथे सत्याची बाजू कोणीही ऐकत नाही, जास्त महत्त्व पैशाला आहे, त्यामुळे पैसे देऊन तो काहीही करू शकतो आणि मला तो हरू शकतो, त्यामुळे मला माझी पेन्शन मिळणारच नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, या पनोतीमुळे ना सगळं पाण्यात गेलं आहे आता. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल आणि तू अशी हार तर मानू नको बरं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही सत्यजित आता मी हरलोय रे, खचलोय मी असे म्हणून रडू लागतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाबा काय करताय तुम्ही?
अहो लढण्याआधीच कशी हार मानताय तुम्ही? आता आपल्याला तारीख मिळाली की नाही, मग नक्की काहीतरी होईल, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कसं होणार बाळा सांग ना. अगं त्याच्याकडे एवढा पैसा आहे त्यामुळे त्याचीच बाजू खरी असणार ना, आणि हे कलयुग आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा बाबा, कलयुग असू नाही तर कोणतंही युग असो, पण सत्य नेहमी समोर येतच, सत्याची बाजू खरी असते, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, आपला विजय नक्की होईल. आणि त्यांच्याकडे जरी पैसा असला तरी आपल्याकडे आपली माणसं आहेत, त्यामुळे आम्ही तुमची साथ नक्की देऊ. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जगात जेवढी खोटारडी माणसं असतात ना तेवढी चांगलीही माणसं असतात आणि चांगली माणसं नक्की आपल्या बाजूने उभी राहतील. बाबा तुम्ही नका टेन्शन घेऊ. आता मात्र सत्या इथे मीराकडे बघू लागतो. मीरा इथे छान अशा पद्धतीने सुधाकर भाऊंची समजूत काढत असते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊही मीराकडे बघत असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही शिकवलं की नाही कधीही हार मानायची नाही, आणि तसंही तुम्ही आयुष्यात कुणाचं वाटोळं केलंच नाही, काही चुकीचं केलं नाही कुणाचं, मग लोक का तुमचं चुकीचं काही होऊ देतील? नाही होणार तुमचं असं काही, तुम्हाला तुमची पेन्शन नक्की मिळेल, टेन्शन घेऊ नका. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आता थोडीशी स्माईल करा बरं, हसा बघू. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, बाप आता हस की थोडंसं, चेहरा नीट कर, रडू नको बरं. सुधाकर भाऊ लगेच आता थोडंसं हसतात. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, हे बघ बाप, इथून पुढे आता तारीख असल्यानंतर तू एकटा जाणार नाही, मीही तुझ्यासोबत येणार. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, आणि मी पण येणार, आपण आता तुमच्यासोबतच राहणार. बाबा तुम्ही एकटे नाही आहे या लढाईत, आम्ही पण तुमच्याबरोबर आहोत. आता मात्र लगेच निरूपा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, चला पटकन मी गरम पाणी देते तुम्हाला, आंघोळ करून घ्या बरं, चला पटकन. असे म्हणून सुधाकर भाऊंचा हात पकडून ती आतमध्ये घेऊन जाणार. ते सुधाकर भाऊ थांबतात आणि सत्यजितच्या तोंडावरनं मायेने हात फिरवतात आणि मीराच्या डोक्यावरती हात ठेवून तिलाही आशीर्वाद देतात. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. निरूपा त्यांना आतमध्ये घेऊन जाते. इथे सत्यजित मात्र धूमकेतूकडे बघू लागतो. त्यालाही खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण आज बापाला खरंच खूप त्रास झालेला असतो. बाप चक्क रडत होता, हे बघून सत्यजितला खूपच वाईट वाटलेलं असतं. तर इथे आता संध्याकाळी सगळेजण जेवण झाल्यानंतर हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा उद्या संक्रांत आहे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे बापरे उद्या संक्रांत आहे आणि निरूपा तू तर काहीच तयारी केली नाही, घरात काहीच गडबड वाटत नाही, काय चालू आहे नेमकं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो आहे माझी तयारी, थांबा मी दाखवते माझ्या सुनेसाठी मी काहीतरी आणलंय. असे म्हणून आता लगेच निरूपा आतमध्ये जाते आणि एक बॉक्स घेऊन येते. आता लगेच ती देविकाच्या हातात देते आणि म्हणू लागते, देविका हे घे संक्रांतीसाठी तुला गिफ्ट बरं का माझ्याकडनं, घे पटकन. आता लगेच देविका पटकन तो बॉक्स खोलते आणि बघते तर त्यात सुंदर असा ड्रेस आणलेला असतो. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, वाव आई खूप छान आहे बरं का.
एकदम भारी आहे. आता पंकजाई देविकाकडे बघून हसत असतो. तेव्हा लगेच निरुपा मला लागते, मग आणणारच मी माझ्या सुनेसाठी भारी ड्रेस, 3000चा ड्रेस आहे. आता मुद्दाम म्हणून निरुपा सत्याकडे बघत म्हणत असते. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरुपा तू तुझ्या सुनेसाठी गिफ्ट आणलं ना, मग या घरात तुला एक सून नाही आहे, दोन सून आहे, नीट लक्षात नाही आहे का तुझ्या? तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, हे बघा हे असं होतं माझं, मी मीरासाठी काहीतरी आणलं आहे पण ते आतमध्येच विसरले, मी घेऊन येते. असे म्हणून आता निरुपा आतमध्ये जाते आणि एक छोटीशी पिशवी घेऊन येते. तेव्हा लगेच सत्या आता सुधाकर भाऊंजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए बाप मला चिमटा तरी काढ, चक्क निरुपाने धूमकेतूसाठी काहीतरी आणलंय, हे खरं आहे की खोटं आहे? सुधाकर भाऊ आता सत्यजितला जोराचा चिमटा घेतात. तेव्हा सत्या ओरडतो आणि म्हणू लागतो, बाप काय करायलाय, अरे एवढा चिमटा घेतात का कोणी? तेव्हा लगेच निरुपा आता रूममधनं येते आणि मीराजवळ पिशवी देते आणि म्हणू लागते, घे हे घे मीरा, तुझ्यासाठी हे आणलंय. आता मीरा लगेच त्या पिशवीतून हात घालून तो बॉक्स काढते, तर त्यात तिळगुळ हवरीचे लाडू बनवण्यासाठी गूळ काही सामान आणलेलं असतं. त्याच वेळेस आता सत्याला मात्र हे सामान बघताच खूपच राग येतो. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, धूमकेतूची असं कसं वागू शकते निरुपा तू, अगं असं काय चालू आहे तुझं? त्याच वेळेस निरुपा म्हणू लागते, कुठे काय वागले मी, यात चुकीचं काय? आता उद्या संक्रांती म्हटल्यानंतर तिळगुळ घरात व्हायलाच पाहिजे की नाही, म्हणून सामान आणलंय आणि हिला दुसरं येतं तरी काय, याच कामाची आहे ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरुपा अगं असं कसं वागू शकते, दोन्ही सुनामध्ये तू फरक करू शकत नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, हे बघ निरुपा, तू धूमकेतूशी जे काय वागली ना ते अगदी चुकीचं आहे बरं का. तेव्हा निरुपा म्हणू लागते, हो का, मी माझ्या सुनेसाठी ड्रेस आणलाय, तुला जर एवढीच हौस असेल तर तुझ्या बायकोसाठी आणायची ना साडी. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरुपा, हे चुकीचं आहे, जशी देविकाची पहिली संक्रांत आहे ना तशी धूमकेतूची म्हणजे मीराची पहिली संक्रांत आहे. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, असेल हो हिची पहिली संक्रांत, पण काय करणार आहे साडी घालून, हिला तसंही कामच करायचं असतं की नाही, मग कशाला हवी नवी साडी, घालेल की जुनीच वगैरे. आणि जर हौस असेलच तर हिचा नवरा आहे हिच्यासाठी साडी आणण्यासाठी, हो की नाही, आणशील ना तू तिच्यासाठी. तेव्हा लगेच आता इथे देविका हसू लागते, पंकजही हसत असतो. त्याच वेळेस निरुपा म्हणू लागते, फुलवाली उद्या छान असे तिळगुळ बनव, माझ्या सुनेची पहिली संक्रांत आहे, सगळं काही छान व्हायला पाहिजे देविका, आणि तू मस्त उद्या हा ड्रेस घाल आणि सोन्याचे सगळे दागिने घाल आणि चांगली मिरव बाई मस्त मेकअप करून. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. त्याच वेळेस निरुपा आता देविकाला म्हणू लागते, देविका पंकज तुम्ही चला बरं माझ्या रूममध्ये, मी ना तुला माझ्याकडे जे सोन्याचे दागिने आहेत ना ते देते, म्हणजे ना ते घालून तू भारी दिसशील. आता मात्र सत्या म्हणू लागतो, निरुपा हे जे काय वागले ना ते फार चुकीचं आहे. तेव्हा निरुपा म्हणू लागते, ए गप्प वैस पण होती, आणि जर एवढंच तिला वाटत असेल ना नव्या साडीचं, एवढे सण झाले लग्न झाल्यापासून हिच्या आईने काय आणलं का, मग आता ह्या संक्रांतीला एखादी साडी आणायची ना.
पण नाही, यांना आमच्याकडूनच हवंय ना, हो की नाही? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा पण तू दोनही सुनांची हौस करायला पाहिजे ना, एकीचीच हौस का करते? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हौस करण्यासाठी पण माणसं लायकीची असली पाहिजे ना, आणि जर एवढीच हौस करायची ना तुम्हाला तुमच्या सुनेची तर तुम्ही करा मग. आता मात्र लगेच निरूपा, देविका आणि पंकज तिथनं आतमध्ये निघून जातात. सुधाकर भाऊही आतमध्ये निघून जातात. त्याच वेळेस मीराला मात्र खूपच वाईट वाटतं, तिच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. मीराही आतमध्ये निघून जाते. सत्या मात्र इथे विचार करत असतो आणि म्हणू लागतो, निरूपा तू हे जे काय वागायली ना ते फार चुकीचं आहे. खरं तर तुझ्या लक्षात पण नसतं या तुझ्या सुनेला लाली पावडरवालीला काही गिफ्ट द्यायचं आहे, पण मुद्दामून करायली ना तू धूमकेतूला त्रास होण्यासाठी. पण बघ, मी पण धूमकेतूचा नवरा आहे, मी तिच्यासाठी काहीही करू शकतो, असे म्हणून आता इथे सत्या धूमकेतूला गिफ्ट आणण्यासाठी बाहेर गेलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे मीरा आता तिथेच हॉलमध्ये भाजी निसत असते. तेवढ्यात सत्या येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू डोळे बंद कर ना. त्याच वेळेस तिथे देविका आणि आता निरूपाई उभे असतात. तेव्हा लगेच मीरा डोळे बंद करते. सत्या लगेच हातातील खोकं समोर धरतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय. सत्याने आता मीरासाठी सुंदर अशी छान साडी आणलेली असते. साडी मात्र 300 रुपयाची असते. त्याच वेळेस आता निरूपा आणि देविका बघतात तर त्यात साडीची किंमत असते 300 रुपये. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, खूपच महागाची साडी आणली तुझ्या नवऱ्याने, अरे बापरे 300 रुपयाची, फक्त 300 रुपयाची. तेव्हा लगेच आता सत्या मात्र देविका आणि निरूपाकडे बघू लागतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, गई मीरा साडी घालताना जपून घाला, काय सांगता घालता घालताच फाटू शकते अशी थर्ड क्लास साडी आणली तुझ्या नवऱ्याने. तेव्हा लगेच आता दोघीही हसत असतात आणि म्हणू लागतात, फक्त 300 रुपयाची साडी. तेव्हा मीरा लगेच जोरात देविकाला ओरडते आणि म्हणू लागते, कोण म्हणालं तुला 300 रुपयाची साडी? अगं माझ्या नवऱ्याने आणली ती साडी, म्हणजे ती लाख मोलाची आहे, लाखाची. तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी काय आणलंय देविका? माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी 300 रुपयाची साडी तरी आणली, पण तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी काय आणलंय सांग ना. आता मात्र देविकाचा चेहरा पडतो आणि ती खाली बघू लागते, पण मात्र सत्या जोरजोरात हसू लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.